जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधाची उजळणी पाहताना दुसऱ्या दशकातील सातव्या समासापर्यंत येऊन पोहोचलो. सत्वगुणलक्षण अत्यंत महत्त्वाचा असा हा समास, कारण ज्या गुणामुळं आपल्याकडून परमार्थ केला जातो तो हा गुण आहे. स्थूल पदार्थांच्या आणि सूक्ष्म पदार्थांच्या वर्गीकरणाचे नियम वेगवेगळे आहेत. जे दृश्य आहे त्याचं वर्गीकरण करणं सोपं आहे. आपल्यासमोर एक दगड ठेवला, एक वीट ठेवली आणि एक मेणाचा तुकडा ठेवला आणि आपल्याला सांगितलं की कुठला पदार्थ जास्त कठीण आहे, कुठला पदार्थ कमी कठीण आहे सांगा बरं, तर आपण सहजपणे सांगू शकतो. दगड, मेण आपल्याला स्पर्शानं कळतं, पण गुणांच्या बाबतीत असं सांगता येत नाही. सत्वगुण डोळ्याला दिसत नाही, तमोगुण रजोगुणही डोळ्याला दिसत नाही. म्हणूनच आपल्या वृत्तींना आणि वृत्तीतून होणाऱ्या कर्माला पाहावं लागतं. आपल्या मनामध्ये काय विचार उमटतायत आणि कशा पद्धतीची कृती आपल्या हातून घडतीये त्यावरून गुण कोणता आहे हे लक्षात येतं. म्हणून समर्थ इथं लक्षण सांगत आहेत. दासबोधात बऱ्याच ठिकाणी समर्थांनी लक्षणच मांडलेलं आहे. याचं कारण हेच की अंतरंग साधनेबद्दलचा विषय दासबोधामध्ये मांडलेला आहे आणि अंतरंग साधनेमध्ये जे काही येतं ते लक्षणांनीच प्रगट होतं. आपल्या गुणांच्या बाबतीतही असंच आहे. आता ज्यावेळी आपण रजोगुण लक्षणं पाहिली किंवा तमोगुण लक्षणं पाहिली त्यावेळी आपण वेगवेगळ्या प्रकारच्या वृत्ती पाहिल्या. ते पाहत असताना एक गोष्ट स्पष्ट झाली की एकातील अशुद्धता बाजूला झाली की दुसरा गुण तिथे उद्भवतोच. म्हणजे तमोगुणातील अशुद्धता बाजूला होणं हा रजोगुण आहे आणि रजोगुणातील अशुद्धता बाजूला होणं हाच सत्वगुण आहे. एकूण असं आपल्याला सांगता येईल की शुद्धतेकडचा प्रवास म्हणजे तमोगुण, रजोगुण, सत्वगुण हा प्रवास आहे आणि आपण या तीनही गुणांचं मिश्रण आहोत. कुठल्या क्षणी कोणता गुण वरती येईल याचा काही नेम नाही.
आता गेल्या काही दिवसांमध्ये आपण गणेशोत्सवाची गर्दी पाहिली. प्रत्येक जण गणेश भक्त आहे का असा प्रश्न जर केला तर कदाचित होकारार्थी उत्तर येईल. प्रत्येक जण भक्त म्हणूनच तिथे आला होता असं एखाद्याला वाटेल. पण वस्तुस्थिती तशी असते का? गणेशोत्सव संपला, तो संपल्यानंतरही ज्या तीव्रतेनं गणपतीची आराधना उपासना केली जात होती तशीच तीव्रता पुन्हा कायम राहते का? पूर्ण वर्षभर पुढचा गणेशोत्सव येईपर्यंत आपण तेवढ्याच तीव्रतेनं गणपतीची आराधना करतो का? एखादा करतही असेल, पण मिरवणुका झाल्यानंतर सगळं काही बघून घरी परत गेल्यानंतरही आपण गणेश भक्त असतो का? आपल्यामध्ये तीनही गुणांचं मिश्रण वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या पद्धतीनं कार्य करतं. भगवंतासमोर हात जोडल्यानंतर आपल्यातील सत्वगुण कदाचित वरती येईलही, पण घरी जाऊन आपली गाठ आपल्या शत्रूशी पडली तर आपल्यातील रजोगुण किंवा तमोगुणही वरती येईल. आपल्या आवडीचा पदार्थ समोर आला तर रजोगुणानं आपण ग्रासले जाऊ, तेच आपल्याला कोणी डिवचलं तर तमोगुणानंही ग्रासले जाऊ. पुन्हा काही काळानं आपण भगवंतापुढे जर आलो किंवा आपल्याला आपल्या सद्गुरूंची आठवण आली तर सत्वगुणाचा प्रादुर्भाव अंगी वाढेल. अशा पद्धतीनं हे तीनही गुण आपल्याला अक्षरशः नाचवत असतात. काही जण साधनेमध्ये अक्षरशः तल्लीन होऊन जातात. निरूपण प्रवचन ऐकताना किंवा कीर्तन ऐकताना डोळ्यांमधून अश्रुधारा वाहत असतात. पण सिनेमा नाटक बघण्याची वेळ आली की तीच माणसे इतकी अधीर होतात की कधी एकदा तो सिनेमा किंवा नाटक पाहतोय असं त्यांना होतं. हॉटेलच्या खाण्याचे विचार आले की तोंडाला पाणी सुटतं. नवनवीन पर्यटन स्थळांबद्दल मोबाईलमध्ये कळलं की कधी एकदा तिथे फिरायला जातो असं वाटायला लागतं. म्हणजे एकीकडे हा गुण तर एकीकडे तो गुण, अशा पद्धतीनं प्रत्येक गुण आपल्यामध्ये वेगवेगळ्या तऱ्हेनं हालचाल करत राहतो. जोपर्यंत आपण गुणांच्या लक्षणांना पाहणार नाही आणि नुसतं न पाहता ती लक्षणे कुठे कुठे आपल्या आत उद्भवत आहेत याच्याकडे सूक्ष्मदृष्टीनं लक्ष ठेवणार नाही, तोपर्यंत आपल्याला हे समजणार नाही की आपली धाव कुठल्या दिशेनं जात आहे. आणि हे आपलं आपल्याला समजावं म्हणून समर्थ ही लक्षणं सांगत आहेत.
नाहीतर लक्षणं सांगण्याचा उद्देश तरी काय? तमोगुण काय आहे हे एक दोन ओव्यांमध्ये समर्थांना सांगता आलं असतं. रजोगुण काय आहे तेही एक दोन ओव्यांमध्ये सांगता आलं असतं. आणि सत्वगुणे भगवत भक्ती होते हे तर त्यांनी सांगितलं आहेच. मग पुन्हा एवढ्या ओव्या समर्थ का सांगतात? त्याचं हेच कारण आहे की प्रत्येक ओवीमधलं लक्षण कुठं ना कुठं तरी आपल्या आत असतं. रजोगुण आणि तमोगुण यातील लक्षणे त्यागार्थासाठी सांगितलेली आहेत, ती टाकायची आहेत. अशा वृत्ती जर अंतरंगामध्ये असतील तर त्यांचा त्याग तत्परतेनं करायचा आहे. इथे दोन गोष्टींची आवश्यकता असते. एक म्हणजे विश्वासानं, श्रद्धेनं, निष्ठेनं श्रवण करणं. जे सांगितलं जात आहे त्याबद्दल काहीही अवास्तव शंका न घेणं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रामाणिकपणा. आता समजा दुसऱ्याचं काहीतरी बघून आपल्यालाही ते हवं असं वाटणं म्हणजे रजोगुण असं समर्थांनी सांगितलं असेल तर श्रवण केल्यानंतर आपल्यामध्ये प्रामाणिकपणा पाहिजे ते स्वीकार करण्याचा. समजा आपल्यामध्ये अशी वृत्ती उमटत असेल तर ती प्रामाणिकपणानं आपण स्वतः आधी स्वीकारली पाहिजे. तिथे आपणच जर आपल्याशी खोटं बोललो की नाही हो, मला असं काही वाटत नाही, मी सत्वगुणीच आहे, तर आपल्यामध्ये या लक्षणांना ऐकून काहीही फरक पडणार नाही. त्यामुळे लक्षणांकडं श्रद्धेनं पाहणं, ती श्रद्धेनं ऐकणं आणि प्रामाणिकपणे स्वतःमध्ये बदल करणं हे घडलं तर या लक्षणांचं सार्थक आहे. आता ज्या गुणांमुळं आपल्या हातून भगवत भक्ती घडते ते सगळे गुण सत्वगुणामध्ये येतात. म्हणजे नेमकं काय? मगाशी जसं आपण पाहिलं की गणपतीपुढे गणेशोत्सवात आपण उभे असताना आपले भाव दाटून येतात. घरी परत आल्यानंतर आपली ती स्थिती असतेच असं नाही. म्हणजे परिस्थितीनुसार आपल्यातील वेगवेगळे भाव बाहेर प्रगट होतात. मग जेव्हा आपण गणपतीपुढे हात जोडून अथर्वशीर्ष म्हणत आहे किंवा काहीही न म्हणता केवळ त्याच्याकडे पाहत आपण उभे आहोत आणि आपल्याला भाव दाटून आलेले आहेत, किंवा विसर्जनाच्या वेळी आता आपला गणपती निघाला, पुढच्या वर्षी लवकर ये बाप्पा असं आपण त्याला म्हणतोय आणि त्यावेळी आपले भाव दाटून येत आहेत, त्यावेळी आत नेमकं काय घडतंय? आत असं काय घडतंय जे काही दिवसांपूर्वी घडत नव्हतं? गणेशोत्सवापूर्वी आपण घरी असताना किंवा आपण ऑफिसमध्ये असताना असं काय नव्हतं आपल्याजवळ जे आज गणपतीपुढं आपण अनुभवलं? गणेशोत्सव संपला, आता आपलं नेहमीचं जीवन सुरू झालं, आता घरामध्ये गणपती नाहीत, मग असा काय फरक पडला?
हा जो फरक पडतो हाच गुणांना निर्देशित करतो. सत्वगुण ज्यावेळी वरती येतो त्यावेळी त्याचे प्रभाव दिसून येतात. तमोगुण ज्यावेळी वर येतो त्यावेळी त्याचे प्रभाव आणि रजोगुण ज्यावेळी वर येतो त्यावेळी त्याचे प्रभाव. गणपती घरी बसलाच पाहिजे, गणेशोत्सवाचाच दिवस असला पाहिजे तर भगवंताच्या आठवणीनं अश्रू येतील असं काही नाही. इतर दिवशीसुद्धा गणपतीची आठवण येऊन डोळे पाणावू शकतात. मात्र त्यावेळी जो गुण वरती असायला पाहिजे तो सत्वगुण आहे. अशा या सत्वगुणाचं लक्षण आता समर्थ सांगत आहेत. आषाढी एकादशीच्या दिवशीसुद्धा हाच अनुभव आपल्याला येतो. आजही या पितृपक्षामध्ये सुद्धा पांडुरंग तिथेच आहे पंढरीमध्ये, तो कुठेही गेलेला नाही. पण आषाढी वारी एवढी गर्दी आज तिथे नाही. आषाढी वारीमध्ये ती गर्दी तिथे जाईल. त्या पांडुरंगाला आपण आपल्या टी व्हीवरती बघू, मोबाईलमध्ये बघू, भाग्य असेल तर प्रत्यक्ष मंदिरात त्याला जाऊन पाहू. त्यावेळी तिथे भाव दाटून येतील. त्याला टी व्हीवर पाहूनही आपले भाव दाटून येतील. पण आज या क्षणी ते भाव दाटून येत आहेत का? हाच गुणांचा प्रभाव. ज्यावेळी ते भाव दाटून येतात त्यावेळी सत्वगुणाची तीव्रता अधिक असते. सत्वगुण आत्ताही आहे, तो नसता तर आपण दासबोधाचं निरूपण श्रवण करतच नसतो. पण त्याची तीव्रता तितकी नाही जेवढी तेव्हा पांडुरंगाला पाहून येते. अशा पद्धतीनं गुण जरी गुणाच्या ठिकाणी असले तरी त्याच्या तीव्रतेमध्ये फरक आहे. सत्वगुण कधी सौम्य असतो, कधी प्रखर असतो, तर कधी अतिप्रखर असतो, अतितीव्र असतो. तो जेव्हा शुद्धतम अवस्थेला जातो तेव्हा त्याला शुद्ध सत्व असं म्हटलं जातं. त्या ठिकाणी अक्षरशः देहभान असतच नाही. अष्टसात्विक भाव दाटून आलेले असतात. पण इतर वेळीसुद्धा सत्वगुणाचा प्रादुर्भाव असतोच असतो. फक्त प्रमाण कमी जास्त असेल, मात्र ते प्रमाण लक्षणांवरून ओळखता येतं. असा हा सत्वगुण या नरदेहामध्ये परमार्थाला कारण आहे. समर्थ याचं लक्षण सांगताना पहिल्याच ओळीमध्ये सांगतात की हा सत्वगुण दुर्लभ असा आहे, सहजी कुणाजवळ तो असत नाही. मागा बोलीला तमोगुण जो दुःखदायक दारुण, आता ऐका सत्वगुण परमदुर्लभ.
नुसतं दुर्लभ नाही, समर्थ म्हणतायत परमदुर्लभ आहे सत्वगुण. अर्थातच समर्थ जरा तीव्रतेकडे निर्देश करतायत. नुसतंच आपल्याला देवापुढे जाऊन नमस्कार करावा वाटला तर तो सत्वगुण आहे, इतका उथळ सत्वगुणाचा अर्थ समर्थ सांगत नाहीयेत. नाहीतर त्याला त्यांनी परमदुर्लभ असे शब्द वापरले नसते. आपण जे अंतर्बाह्य आज आहोत त्यामध्ये बदल करून अंतर्मुख होऊन आपल्या स्वरूपाकडे, भगवंताकडे जाण्याची बुद्धी होणं हे सत्वगुणाचं प्रामुख्यानं लक्षण आहे. आणि ही गोष्ट दुर्मिळ आहे. ही गोष्ट तोपर्यंत आपल्या जीवनात येत नाही जोपर्यंत संतांचा किंवा सद्गुरूंचा सहवास घडत नाही. कधी तो सहवास त्यांच्या वचनांमधून घडेल तर कधी प्रत्यक्ष देहामधून घडेल, पण तो घडल्याशिवाय समर्थ जो सत्वगुण सांगत आहेत त्याचा प्रादुर्भाव होऊ शकत नाही. कसा आहे हा सत्वगुण? जो भजनाचा आधार, जो योगियांची थार, जो निरसी संसार दुःखमूळ जो. आपल्याला मुळात संसार अधिक कडू वाटला आहे का? आपले जरा लग्न समारंभातले फोटो पाहावेत. लग्नच कशाला, कोणत्याही समारंभातले आपले फोटो पाहावेत. अगदी परवा परवा आपल्या मित्राचा झालेला वाढदिवस, तोही प्रसंग आठवावा. आपण किती आनंदानं, किती उत्साहानं या नश्वर संसारामध्ये गुंतलेले असतो हे आपल्याला कळून येईल. आता कुणी म्हणेल की आनंदानं जगूच नये की काय? आनंदानंच जगावं, पण आनंदाचं योग्य स्थान माहीत करून घेऊन त्या स्थानाच्या अनुसंधानामध्ये आनंदात राहावं. पण हे कळण्यासाठी संतसंगती लागते. दासबोध, ज्ञानेश्वरी इत्यादी ग्रंथांचं चिंतन मनन लागतं, तर आपल्या आनंदमय स्वरूपाचं आकलन होतं, तर त्याच्या अनुसंधानात राहण्याची युक्ती साधली जाते. तिथे राहून म्हणजे त्या स्वरूपाच्या अनुसंधानात किंवा भगवंताच्या नामात राहून आपल्याला आनंदानं जगायचं आहे. ते खरं आनंदात जगणं. पण असं न जगता बहुतांश आपण दृश्यामध्ये आसक्त होऊन रमून जाऊन आनंदानं जगतो. तात्पुरतं सुख उपभोगतो आणि आपल्या घरी येतो किंवा झोपी जातो. पुन्हा आपला संसार जिथे आहे तिथेच असतो. संसार जो दुःखाचं मूळ आहे तो सत्वगुणानं नाहीसा होतो. हा सत्वगुण भजनाचा आधार आहे तर योगियांची थार आहे, म्हणजे योग्यांचा आश्रय आहे. आता असा हा सत्वगुण संत संगतीशिवाय उद्भवणार तरी कसा?
संसाराचे दोन तीन अर्थ आहेत. जसं आपला घर, प्रपंच, लग्न यालाही आपण संसार म्हणतो, तसंच जन्ममरणाचं चक्र यालाही संसारच म्हटलं जातं. आणि आपले चाललेले श्वासोच्छ्वास यालाही संसार अशीच संज्ञा आहे. हे सगळं दुःखाचं मूळ आहे. मुळात आपले सुरू असलेले श्वास हे आपल्या जीवभावाला निर्देशित करतात, त्या अर्थानं ते दुःखाचं मूळ आहेत. संसार म्हणजे पुन्हा पुन्हा जन्म, पुन्हा पुन्हा मरण, पुन्हा पुन्हा कर्म, वासना यांचं चक्र, हे दुःखाचं मूळ आहे. आणि तिसरा अर्थ म्हणजे जे फक्त कर्मयोगानं आपल्या जीवनामध्ये आले, जसं समर्थांचीच ओवी आहे, कर्मयोगे सकळ मिळाली, एके स्थळी जन्मासा आली, ती तुवा आपुली मानिली, कैसी रे पढत मूर्खा. आपलं घर, आपतेष्ट यातील लोकांना आपण भ्रमानं आपलं मानतो आणि सुखदुःख उपभोगतो. हेही संसाराचं एक स्वरूप आहे जे दुःखमूळ आहे. या सगळ्याचा अंत ज्या गुणामुळे होतो तो सत्वगुण आहे. आणि म्हणूनच तो इतका दुर्लभ आहे की तो आधी संत कृपेशिवाय, सद्गुरू कृपेशिवाय प्राप्तच होत नाही. तो प्राप्त झाला की साधकाची वाटचाल अंतर्मुख व्हायला लागते. खरोखर तो स्वरूपाच्या दिशेनं प्रवास करायला लागतो. आणि हा प्रादुर्भाव क्षणिक असत नाही. जसं मगाशी आपण पाहिलं की गणेशोत्सवात एखाद्या प्रसिद्ध मंडळाच्या तिथे आपण गेलो, आपले भाव दाटून आले, परत घरी आलो, आठ दहा दिवस झाले, महिना झाला की आपला तो दाटून आलेला भाव कुठच्या कुठे निघून गेलेला असतो. तसं संत कृपेनं प्राप्त झालेल्या सत्वगुणाचं होत नाही. तो एकदा आला की तो बहुतांश वेळेला साधकापाशी राहतो. त्याच्या जोडीला तमोगुण, रजोगुण हेही असतात. एकदम काही साधक त्रिगुणातीत होत नाही, पण सत्वगुण मुख्यतः कायम त्याच्याजवळ राहायला लागतो. रोजच सद्गुरूंची, रोजच भगवंताची आठवण यायला लागते. रोजच त्याच्या आठवणीनं डोळ्यांमध्ये पाणी यायला लागतं. आपण प्रेमानं साधना करावी, प्रेमानं नामस्मरण करावं, प्रेमानं ध्यानाला बसावं असं वाटायला लागतं. असा हा सत्वगुण आहे. आणि हे एकदा जीवनामध्ये उतरलं की आपल्या इच्छा, वासना यांची तीव्रता आपोआपच कमी व्हायला लागते. असं पहा, दूध असतं, दुधामध्ये लिंबू पिळल्यानंतर दूध नासतं, पण लिंबू पिळल्या क्षणी नासेलच असं नाही. दूध गरम असेल तर लिंबू पिळल्या क्षणी लगेच नासेल, पण दूध जर गार असेल तर ते हळूहळू नासतं.
पण लिंबू एकदा त्याच्यात पडला की दुधाची शुद्धता जशी राहत नाही, तसंच एकदा सत्वगुण जीवनामध्ये यायला लागला की मग इच्छा वासना हळूहळू नासायला लागतात. आपलं पुन्हा पुन्हा जे जन्माला येणं आहे त्याचं मूळ वासनेमध्येच आहे. एकदा तीच नासायला लागली की साधक जन्म मरण संसारातून हळूहळू बाजूला यायला लागतो आणि हीच खऱ्या अर्थानं उत्तम गती आहे. जेणे होय उत्तम गती मार्ग फुटे भगवंती, जेणे पाविजे मुक्ती सायोज्यता ते, असं समर्थ म्हणतात. उत्तम गती मिळणं आणि भगवंताकडं मार्ग जाणं म्हणजे मार्ग फुटे भगवंती हे एकाच अर्थानं समर्थांनी सांगितलं आहे. ज्यावेळी अंतरातील वासनेचा क्षय व्हायला लागतो तीच उत्तम गती आहे. दुसऱ्या अर्थानं सांगायचं झाल्यास ज्यावेळी आपण अंतर्मुख व्हायला लागतो, आपलं मन आपलं चित्त शांत व्हायला लागतं, शुद्धतेकडे सरकायला लागतं, तीच उत्तम गती आहे. तिसरा आणखी खोलातील अर्थ म्हणजे आपले श्वास हा संसार आहे. ते सतत सुरू आहेत आणि अधोगामी आहेत. त्यांची गती जास्त आहे. नाकातून बाहेर जाणारा उच्छ्वास हा दूरपर्यंत जातो. दूरपर्यंत म्हणजे बारा, पंधरा, अठरा, वीस, पन्नास असा कितीही वाहतो, अनियमित वाहतो. जेव्हा सद्गुरुपदिष्ट साधनेमध्ये आपलं मन आणि चित्त स्थिर व्हायला लागतं तेव्हा त्याचा परिणाम आपल्या श्वासांच्या गतीवरती होतो. त्याची अनियमित असलेली गती एका लयीमध्ये यायला लागते. लांबपर्यंत जाणारा उच्छ्वास आता सूक्ष्म व्हायला लागतो. असं होणं म्हणजे सुद्धा उत्तम गती आहे. म्हणजे श्वासांचं प्रमाण सूक्ष्म होऊन उच्छ्वास सूक्ष्म सूक्ष्म होत जाणं ही एक उत्तम गतीच आहे. या सगळ्याचा मिळून अर्थ भगवंताकडे मार्गस्थ होणं आहे. मार्ग फुटे भगवंती. आपल्या भगवंताचं स्वरूप आपल्या आतच आहे. आपला आत्मा आपल्या सहस्रदळ स्थानामध्ये विराजमान आहे. आपल्या आत असलेलं आपलंच हे स्वरूप बाहेर कसं आपल्याला सापडणार? आपल्याच आत ते आपल्याला सापडतं. त्यासाठी सद्गुरूंनी दिलेली साधना वर्षानुवर्ष निष्ठेनं करावी लागते. ती करत असताना आपल्यामध्ये जे अंतरंग बदल होतात तीच उत्तम गती आहे आणि तोच मार्ग आहे भगवंताकडे जाण्याचा. जसं की आपलं मन अधिकाधिक शांत होणं, आपल्या आसक्ती हळूहळू कमी होत जाणं किंवा आपल्या श्वासांची गती सूक्ष्म होत जाणं, आपल्या चित्तामध्ये समत्व दशा येत जाणं.
या सगळ्याला कारण जो गुण ठरतो तो सत्वगुण आहे. आता हे सगळं ऐकल्यानंतर आपोआपच लक्षात येईल की याला समर्थ परमदुर्लभ असं का म्हणतात. जो भक्तांचा कोवसा, जो भवार्णवींचा भरवसा, मोक्षलक्ष्मीची दशा, तो सत्वगुण. समर्थ म्हणतायत हा सत्वगुण कसा आहे तर भक्तांची कणव करणारा जणू त्यांचा सखा आहे. भवसागरातून पार करण्यासाठी भरवशाचा मदतनीस असा हा सत्वगुण आहे. मोक्षलक्ष्मीची दशा म्हणजे ज्याच्यामुळं मोक्ष प्राप्त होतो, जन्ममरण सुटतं, आपल्या स्वरूपाचं ज्ञान आपल्याला होतं, आत्मज्ञान होतं, तो हा सत्वगुण आहे. पुढेही समर्थांनी अनेक पद्धतींनी सत्वगुणाची लक्षणं सांगितली आहेत. उजळणी रूपानं आपण तो सर्व भाग यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.